हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर आज आमच्यासाठी थोडा स्पेशल दिवस आहे, त्याचीच माझी तयारी चालू आहे. आज माझ्या पिल्लूंना सहा महिने कंप्लीट झालेले आहेत, म्हणून आम्हाला फोटोशूट करायचे आहेत. तर त्यासाठीच माझी कामाची थोडी घाई गडबड चालू आहे. इथे मी सर्वात आधी स्वयंपाक पूर्ण करून घेते. स्वयंपाक झाला की मला बाकीची थोडी कामं करून त्यांच्या फोटोशूटची तयारी करायची आहे. आज श्रावणाचा शेवटचा सोमवार असल्यामुळे स्वयंपाक काही जास्त नव्हता. भाजी आमटी माझी झालेली आहे आणि आता फक्त भाकरी राहिली आहे. आणि माझा उपवास असल्यामुळे मी साबुदाण्याची खिचडी करणार होते. तर सर्वात आधी मी यांचा दोघांचा स्वयंपाक करून घेते. दोन्ही पिल्लू सकाळी झोपलेले असताना सगळ्यात आधी मी इथे स्वयंपाकाचं काम पटकन आवरून घेते, म्हणजे बाकीची कामं मला हळूहळू करता येतात. ॲक्च्युली सहा महिन्याचं फोटोशूट आमचं बाहेर करायचं असं थोडं प्लॅनिंग चालू होती, बट इथे खूप दोन चार दिवस झालं पाऊस असल्यामुळे ते कॅन्सल झालं आणि घरच्याच घरी असं छोटं डेकोरेशन करून आपण ते सेलिब्रेट करू असं हे फायनली ठरलं. इथे माझा स्वयंपाक होतोय तोपर्यंत माझी शिवाज्ञा उठलेली आहे. आता दोघांचं मी पोटोबा करून आंघोळीला घेऊन जाणार आहे. दुपारी आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर पिल्लूंना दोघांना झोपवल्यानंतर आम्ही हे डेकोरेशनच्या तयारीला लागलो. आधी ठरवलेलं की बलून वगैरे लावू, त्यानंतर मग परत ते कॅन्सल केलं. उगाच बलून वगैरे फुटले की दोघंही घाबरतील, म्हणून हे सिम्पलच आम्ही डेकोरेशन केलं. इथे पिल्लूंना आम्हाला थोडा उशीचा सपोर्ट देऊन बसवून केक कट करायचा होता. आजच्या सेलिब्रेशनसाठी आम्ही केकसुद्धा ऑर्डर केला होता. ते इथं आमचं डेकोरेशन हे झालेलं आहे. तोपर्यंत दोन्ही पिल्लू आमचे उठलेले आहे. इथे मी शिवाज्ञाला तयार करते. आम्ही दिलेल्या केकची ऑर्डर अजून आली नव्हती, तोपर्यंत मी चहा बनवून घेते. सासरे माझे काळा चहा पितात आणि मिस्टरांसाठी मी दुधाचा चहा केलेला आहे. चहा होईपर्यंत केकसुद्धा आलेला आहे, तर मी ते ओपन करून घेते. केकची थीम मी अजून पाहिली नव्हती. ॲक्च्युली आमच्या शेजारीच त्या ताई केक बनवतात, त्यांनी त्यांच्या हिशोबाने ती थीम बनवलेली आहे. खूप छान अशी ही थीम होती. रोज अँड गुलकंद हा फ्लेवर केकचा होता, बघूनच मस्त वाटत होतं. केक येऊपर्यंत पिल्लूंना झोप आली आणि ते पुन्हा झोपले. सो मी तो केक फ्रीजमध्ये ठेवला आणि परत त्या दोघांची उठायची आम्ही वाट बघत होतो. फायनली आमचे दोन्ही पिल्लू उठलेले आहेत, मस्त फ्रेश मूडमध्ये येते. ते नंतर रडायच्या आधीच आम्ही दोघांनी त्यांच्यासोबत फोटोशूट केलं, कारण की ते नंतर एकदा <laughs> रडले की आम्हाला फोटोशूट अजिबात करता येणार नाही. त्यानंतर त्या दोघांचे आम्ही फोटोशूट करून घेतलं आणि फायनली आम्ही तो हाफ मंथ बड्डे सेलिब्रेशनचा केक कट करायला घेतला. सहा महिने हे कुठे गेले समजलंसुद्धा नाही. छान आम्ही त्या दोघांसोबत केक कट केला. त्या दोघांना बसून आम्हाला केक असं त्यांना भरवायचा होता उशीचा सपोर्ट घेऊन, पण ते काही दोघे बसले नाही आणि श्रेयांशने केकवरती हात मारलेला आहे. अशा प्रकारे आमचा हा सहा महिन्याचं बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.